आपल्या घरामध्ये निघालेल्या काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या काय असतात संकेत, शुभ संकेत की अशुभ संकेत? नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की मुंग्या आपल्या घरामध्ये होत असतात. एखादा गोड पदार्थ जर आपण घरामध्ये केला किंवा बाहेरून आणला तर तो खाली पडल्यावर त्याच्या वासाने मुंग्या अगदी क्षणार्धात त्याच्या अवतीभोवती जमलेल्या असतात. वास्तुशास्त्रानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार मुंग्या घरामध्ये होण्याचे काही शुभ अशुभ फळ आपल्यावर, आपल्या आयुष्यावर होत असतात. त्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुंग्या या दोन प्रकारच्या असतात, काळ्या मुंग्या व लाल मुंग्या. या दोन्ही मुंग्या जर आपल्या घरामध्ये झाले तर त्याचे परिणाम आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर तसेच आपल्यावर होत असतात. हे परिणाम काही शुभ असतात तर काही अशुभ असतात. मुंग्या घरामध्ये होणे हा आपल्याला एक संकेत असतो की जो आपल्यावर होणारा शुभ अशुभ घटनेचे संकेत देत असतात. मुंग्यांबद्दल काही माहिती पाहणार आहोत की ज्यामध्ये कोणते संकेत हे आपल्यासाठी शुभ असतात व कोणते संकेत आपल्यासाठी अशुभ असतात. प्रथम आपण पाहूया, जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या झाल्या तर त्या आपल्याला कोणता संकेत देत असतात. जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या होत असतील तर त्याचे अशुभ परिणाम आपल्यावर होत असतात. वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या होत असतील तर त्याचे अशुभ परिणाम आपल्यावर होत असतात. त्या आपल्याला काहीतरी वाईट घडणार आहे याची संकेत देत असते. त्यामुळे लाल मुंग्या झाल्या तर तुम्ही सावध व्हा. लाल मुंग्या होण्याचा संकेत म्हणजे तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये धनप्राप्ती संबंधित संकटे येणार आहेत. तुमच्या जीवनातील खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, असा हा संकेत लाल मुंग्या तुम्हाला देत असतात. परंतु जर या लाल मुंग्यांच्या तोंडामध्ये अंडी असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानकपणे धनप्राप्ती होणार आहे. आता आपण पाहूया की काळ्या मुंग्या आपल्याला कोणता संकेत देत असतो. जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या होत असतील तर त्याचे परिणाम हे शुभ असतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की काळ्या मुंग्या या शुभ फळ देणाऱ्या असतात, त्यामुळे घरामध्ये सर्व काही शुभ घडत असते. त्याचबरोबर या मुंग्यांना देवाच्या मुंग्या असे देखील म्हटले जाते. या मुंग्यांमुळे घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर्य प्राप्त होत असते. या मुंग्या तुमच्या घराच्या उत्तर दिशेकडून येत असतील तर असे समजून जा की तुम्हाला लवकरच काहीतरी खास बातमी मिळणार आहे. पूर्व दिशेकडून जर मुंग्या येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. घरामध्ये मुंग्या झाल्या तर आपण त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असतो.
परंतु मुंग्यांना मारणे हे खूप मोठे पाप आहे आणि आपण त्यांना मारून या पापाचे धनी होत असतो. म्हणूनच मुंग्यांना कधीही इजा पोहोचवू नये. त्या मुंग्यांना तुम्ही खायला घालावे, साखर, पीठ त्यांना खाऊ द्यावे. असे केल्याने तुम्ही जर कोणते पाप केले असतील तर ते पाप कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत मुंग्या येत असतील तर यामुळे तुम्हाला आता मुंग्यांचा त्रास होत असेल तर या मुंग्यांवर चिमूटभर हळद टाका. यामुळे तुमच्या घरातून मुंग्या निघून जातील. घरामध्ये मुंग्या येणे ही तशी अगदीच कॉमन गोष्ट आहे. कधी भिंतीवर तर कधी स्वयंपाकघरात मुंग्या दिसतातच. पण मुंग्या घरातून जाव्या यासाठी घराघरात अनेक उपाय करण्यात येतात. पण हे फार कमी लोकांना माहिती आहे की घरात मुंग्या अथवा डोंगळे येणे हे शुभ अथवा अशुभ संकेत असतात. काही लोकांना हे पटत नाही तर काही लोकांना हे पटतं. बऱ्याचदा लोक हे अत्यंत सामान्य आहे असं म्हणून दुर्लक्ष करतात. पण मुंग्या आणि डोंगळ्याचे जास्त प्रमाणात घरात अचानक येणं हे शुभ आणि अशुभ संकेत देतात असं अनेक जाणकारांनी सांगितले आहे. इतकंच नाही तर तुमच्या घरातील आर्थिक परिस्थितीबाबतही यांची उपस्थिती जाणवू देते. तसंच भविष्यातील होणारं नुकसानही यामुळे कळू शकतं असे अनेक ज्योतिषांनीही सांगितले आहे. नक्की काय शुभ अशुभ संकेत आहेत ते पाहूया. घरामध्ये जर लाल मुंग्या अचानक आल्या तर त्याला अशुभ संकेत समजण्यात येतो. काही ज्योतिषशास्त्रानुसार लाल मुंग्या घरात आल्याने आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. तसंच तुमच्या घरात अचानक लाल मुंग्या दिसू लागल्या तर तुम्हाला कोणाकडून तरी कर्ज घ्यावे लागण्याची शक्यता आहे असंही समजले जाते. त्यामुळे लाल मुंग्या घरातून लवकरात लवकर बाहेर जातील याची काळजी घ्यायला हवी. मात्र यांना मारून टाकणं यावर उपाय नाही. तुम्ही लिंबू, तेजपत्ता अथवा काळ्या मिरीच्या साहाय्याने लाल मुंग्यांना घराबाहेर काढू शकता. घरात जर काळ्या मुंग्या आल्या तर याला शुभ संकेत मानले जाते. जर अचानक तुम्हाला घरात काळ्या मुंग्यांचा वावर दिसू लागला तर तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठा बदल घडणार याचे हे शुभ संकेत मानले जातात. त्यामुळे या मुंग्यांना तुम्ही मारून टाकू नका अथवा त्यांच्यावर काही औषध टाकू नका. तुम्ही या मुंग्यांना अधिक पीठ घालून त्यांना खायला द्या. काही दिवसात आपणहूनच त्या मुंग्या घरातून निघून जातील. तुम्हाला त्यासाठी काहीही वेगळं करण्याची गरज नाही. तुम्हाला घरामध्ये जर काळ्या मुंग्या दिसल्या तर घरामध्ये सुख समृद्धी येणार असल्याचे हे शुभ संकेत मानले जातात. तसंच तुम्हाला समाजामध्ये सन्मानही प्राप्त होतो. तुम्हाला तांदळाच्या डब्यात काळ्या मुंग्या दिसल्या तर तुम्हाला लवकरच धनप्राप्ती होणार असल्याचे हे संकेत शुभ संकेत मानले जाते.
तसंच तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये बढती मिळणार असून जास्त कमाई होणार असल्याचेही संकेत आहेत. कोणत्याही तुमच्या सोन्याच्या वस्तूवर काळ्या मुंग्या दिसल्या तर हे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या धनसंपत्तीमध्ये वृद्धी होणार असल्याचे हे शुभ संकेत मानले जातात. तुमच्या घराच्या छतावर काळ्या मुंग्या आल्या असतील तर यामुळे देखील तुम्हाला धनलाभ होणार असल्याचे संकेत मिळतात. तुमच्या घरातील भौतिक सुखामध्ये वृद्धी होते असे समजण्यात येते. घरात अचानक खूप काळे डोंगळे आले तर ते शुभ मानले जाते. घरात अचानक चांगल्या गोष्टी घडणार असल्याचे संकेत आहेत. मात्र हेच जर लाल डोंगळे आले तर घरावर लवकरच काहीतरी संकट येणार असल्याचं समजण्यात येते. उत्तर अथवा दक्षिण दिशेने काळ्या मुंग्या आल्या तर कुटुंबामध्ये भरभराट होणार असल्याचे शुभ संकेत मानले जाते. पण जर घराच्या पूर्व दिशेने काळ्या मुंग्या येत असतील तर मात्र घरात काहीतरी नकारात्मक घडणार असल्याचे संकेत असतात. घराच्या पश्चिम दिशेने मुंग्या निघाल्या तर तुम्हाला मनाविरुद्ध प्रवास करावा लागू शकतो असंही सांगण्यात येतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुमच्या घरामध्येही जर लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या निघत असतील तर त्याचे अशा प्रकारे शुभ आणि अशुभ परिणाम असू शकतात. जर तुम्हालाही जर ते परिणाम किंवा काही अनुभव आले तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतर माहिती मिळवण्यासाठी आणि अजून काहीच्या अशा उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.